Good evening all. Me Samruddhi queen बीज व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे विकेंडचा प्लॅन आणि योगायोगाने ह्या गावची, आम्ही जिथं राहतो तिथली यात्रा आहे. तर मग आता आम्ही ते यात्रेला चाललेलो आहे. अर्विताला वगैरे त्या खेळण्यांमध्ये बसवायचं आहे, तर तेवढंच थोडंसं आउटिंग पण होईल आणि यात्रा पण बघणं होईल या भागामधली. तर त्याच्यासाठी आम्ही यात्रेला निघालो. तर चला, तुम्हाला आम्ही ते यात्रेलाच घेऊन जातो. बघा अर्विता, अर्विता तर सुपर एक्सायटेड आहे यात्रेसाठी. तिला गोळेश्वरची यात्रा आठवली बहुतेक. तर आम्ही आलो इथे यात्रेमध्ये. हे बघा. गुचू. तर अर्विता आणि मी बसलो इथे या एका राईडमध्ये. तर बघूया आता. अर्विता अजिबात आमची घाबरत नाही, मीच घाबरणार आहे जोरात, आहे की नाही? मम्मा ओरडणार आहे जोरात. तर ती राईड दाखवते तुम्हाला. या राईडचं नाव मला काही माहिती नाहीये. हे बघा, हे असले पाने आहेत, तसं गोल गोल फिरतात, हवेत उडतात पूर्ण.
मम्मा, तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्याजवळ.
हो, अर्विता सांगते मी आहे तुझ्यासोबत. आता मी हिला सांभाळायला बसले, तर ही मला सांभाळणार आहे. अर्विता. वरचा जो वर आणि खालचा जो खाली, डोका करायला. पहिली राईड फेल झाली, दुसरी राईड असली भयानक होती की काय बोलायची सोय नाही.
सोनू, मज्जा आली?
सोनूला मज्जा आली. सोनू तर काही नाही, तिला मज्जा येत होती.
आकार अर्विता, तिकडे बघ. नाकातनं पण दूर.
शोनू आणि डॅडू लकवाला गेम ट्राय करायला लागलेत. <laughs> बघूया चला. ये गेलं, एक गेलं. अरे वा, 2 गेले. हा 3 गेले, अजून 3. 6 चेंडू गेले की मग आपल्याला काहीतरी मिळणार आहे. वा, 4 5 6. ये विनर.
<laughs>
चला काय मिळालं? अरे यार काय मिळालं? हे मिळालंय. शिट. आणि एवढे मोठे मोठे गिफ्ट कशासाठी लावले तो हे मग?
तेवढे झाले पाहिजेत ना नंबर टोटल.
काय
हे घे तुला.
<laughs> सोनूसाठी क्राऊन घेतला. काय तरी उगाच घरात एक पसारा आणि झाला एक्स्ट्राचा विनाकारण.
वाव सोनू.
वाव सोनू मेहंदी, मोठी मोठी मेहंदी. वा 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 वा.
नाही नाही बस, नको नको राहू दे. बघू इकडे हात कर.
असा हात कर, असा हात दाखव.
वा,
मिनिट लटको, 300 रुपये जितो. डाडू जात आहे का?
ते डिझाईन असं केलं की तुम्ही एक मिनिट पण लटकणार नाही, घाम येणार लगेच.
का त्याच्यावरनं हात घसरणार आहे का?
हा,
बघूया हा माणूस किती किती सेकंद लटकतोय. हा किती झाले
आता 50 एक सेकंद झाले असतील
बघूया. हा माणूस किती
तेव्हा त्याचा हात घसरायला लागलाय आता, गेला.
गेला.
<laughs> म्हटलं ना एक मिनिट मॅक्सिमम चालू.
मनाई करणार का हे?
एक मिनिट, नाही नाही कॅन्सल.
हा, चला मग चला. तर हे संध्याकाळ होईल तसं छान लाइटिंग वगैरे सुरू झालंय आणि खरं तर संध्याकाळीच बघण्यात मजा असती, पण आमच्याकडे बाळ लहान असल्यामुळं आणि बाकीची थोडी कामं असल्यामुळे आम्ही थोडं लवकर आलो. तर आता हे थोडं लाईट वगैरे लागलेले आम्ही तुम्हाला दाखवतोय. छान आहे यात्रा, खूपच छान मजा. अशा रीतीने आम्ही घरी आलोय आता आणि आमचे साहेब गाडी चालवून चालवून दमलेत.
आता यात्रेची पार्टी पाहिजे आता.
सांगा काय ट्रॅफिक होतं? यात्रेची पार्टी पाहिजे. हो, माणूस दमला चालून चालून. मी पाठ दाबली तुमची चालवताना, दुखते म्हणून.
हो,
इतकी गर्दी होती. पुण्याची यात्रा म्हटल्यावर अशीच असणार.
एक तास ट्रॅफिक मध्ये होत.
तर यात्रा खूप छान होती. थोडं म्हणजे आपल्या गावची यात्रा आणि पुण्यातली यात्रा थोडा फरक असणार. थोडा ह्याला शहरी टच होता थोडासा. पण पुण्यातली यात्रा बघण्याचं भाग्य आमच्या नशिबी आलं. <laughs> छान झालंय. अर्विताने आमच्या घेतलाय डॉक्टर सेट. अगं दाखव तरी आधी. हे आमच्या अर्विताचं डॉक्टर सेट. काय तिला थांब म्हणेपर्यंत सगळं फाडून तोडून टाकलं. दाखवेपर्यंत दाखवायला पण ठेवला नाही. ह्या डॉक्टर सेटमध्ये जरा ते औषधं पर्यंत बघू बरं औषधं ती. हां, टॅबलेट्स आहेत सोनूच्या ह्या डॉक्टर सेटमध्ये. ठीक आहे, तर सोनू आता खेळणार आहे, पण राहिलेला अभ्यास आधी करणार. तू काय बाबू, आमचं बाबू खूप दमलेलं होतं. सगळी माणसं बघून बघून घाबरलं होतं तू, घाबरलं होतं तू सगळी माणसं बघून. थोडा जरी वेळ झाला असता तरी आमच्या मॅडम गाडीवरनं खाली उडीच मारत होत्या. <laughs> आणि अर्वितासाठी हा एक बेल्ट घेतलाय असा, दाखव बेल्ट हा. अर्विताचं उद्या स्कूलमध्ये फोटोशूट आहे युनिफॉर्मवर, तर आता व्हाईट बेल्ट लागणार होता तर तो घेतला मी तिथेच.
हे बघा,
हां, ते दाखवली ना आपण मेहंदी अर्विताची. अशा रीतीने आमची यात्रा झाली आहे सेलिब्रेट. तर आता काहीतरी यांना खायचा मूड आहे. मला ती यात्रा आहे आणि काही नॉनव्हेज नाही, असं कसं बरं वाटत नाही ती यात्रा आहे असं.
आता काहीतरी करून घालते म्हणा,
हो, आता मी काहीतरी करून घालते. करून घालू का?
करून घाला काहीतरी.
बरं, करून घालायचं.
ट्रॅफिक इतकं जाम आहे, पार्सल येणार पण नाही पोच लवकर.
आजचा दिवस खूप छान होता.
तर आज आमच्या सोनूनं खूप एन्जॉय केला छान. सकाळपासून तिचं चाललेलं होतं की आपण कधी जायचं यात्रेला, कधी जायचं यात्रेला. तिला कोळेश्वरची यात्रा आठवली असेल, तर ती पण आहे एप्रिलमध्ये. पण आता ही यात्रा पण तिने छान एन्जॉय केली, आम्ही सगळ्यांनी छान एन्जॉय केली. तर अशी ही आमची पुण्यातली यात्रा मोशी गावातली तर तुम्हाला दाखवली. तर हा आजचा ब्लॉग इथं संपवते. Bye bye.